नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, काल पवित्र पोर्टलवरती शिक्षक पदभरती संदर्भामध्ये रूपांतरित यादी खाजगी शिक्षण संस्थांची प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. परंतु या यादीमध्ये फक्त रयत शिक्षण संस्थेच्या जागा पा भरलेल्या दिसत आहेत. इतर ज्या काही पा संस्था होत्या ज्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये पा आलेल्या होत्या तर त्या जागा पा पहिल्या टप्प्यामध्ये भरल्या होत्या आणि ज्या काही पा रिक्त जागा राहिल्या होत्या त्या या टप्प्यामध्ये पा भरल्या गेलेल्या नाहीत. म्हणजे त्या ठिकाणी उमेदवारांची पण निवड झालेली नाही. तर त्या कोणकोणत्या पा संस्था आहेत आणि त्या ठिकाणी उमेदवारांची निवड का नाही झाली, तर या संदर्भातील छोटीशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेऊया. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर दिसेल पहा ही रयत शिक्षण संस्थेची पा यादी आहे आणि ही यादी पा सर्वत्र पा फिरत आहे. आता मग या ठिकाणी बऱ्याच जणांचा असा आग्रह झालेला आहे की मग इतर ज्या काही संस्था होत्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये त्यांच्या जागा पा भरल्या गेलेल्या नाहीत का? तर या ठिकाणी लक्षात ठेवा, त्याही किंवा त्यांची यादी पण लागलेली नाही का, तर त्याही संस्थांची पा यादी लागलेली आहे, परंतु त्या संस्थेमध्ये पा जागा पा भरल्या गेलेल्या नाहीत आणि त्याच्यामुळे रयत शिक्षण संस्थेच्या यादीमध्येच उमेदवारांची निवड झाल्यामुळे त्याच यादी या ठिकाणी सर्वत्र फिरत आहेत आणि ज्या संस्थेमध्ये पा रिकमेंडेशन झालं नाही तर त्या संस्थेची याद्या पा फिरत नाहीत. तर बघा, या ठिकाणी त्याही संस्था दाखवतो कोणकोणत्या संस्था आहेत आणि त्या ठिकाणच्या जागा का भरल्या गेल्या नाहीत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर बघा, या ठिकाणी ही रयत शिक्षण संस्था आहे. आता रयत शिक्षण संस्थेमध्ये एकूण किती जागा भरल्या गेल्या आहेत तुम्हाला या ठिकाणी दिसेल. ज्या काही कन्व्हर्टेड पा पोस्ट आहेत, एकूण बघा कन्व्हर्टेड पोस्ट पा एकशे एकोणसत्तर या ठिकाणी आहेत, म्हणजे कन्व्हर्ट झाल्या एकशे एकोणसत्तर. त्यापैकी ज्या काही पा माजी सैनिकांच्या जागा आहेत, म्हणजे माजी सैनिकांसाठी ज्या जागा राखीव ठेवायच्या होत्या कन्व्हर्ट होऊन सुद्धा, तर त्या या ठिकाणी तुम्हाला दिसतील. म्हणजे या जागा पा भरल्या गेल्या नाहीत कारण त्या माजी सैनिकांसाठी क राखीव ठेवलेल्या आहेत आणि त्या जागांचा राऊंड या ठिकाणी पण नंतर लावला जाणार आहे. अशा प्रकारे या जागा आहेत. एकूण एकशे छप्पन्न जागा या ठिकाणी पा कन्व्हर्ट होऊन भरल्या गेल्या. एकशे छप्पन्न पैकी ज्या काही पा तेरा जागा आहेत या तेरा जागा रयत शिक्षण संस्थेमध्ये फक्त जे माजी सैनिक आहेत तर त्यांच्यासाठी पा राखीव ठेवलेल्या आहेत. आता या संदर्भात सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी प्रूफ दाखवतो की या ठिकाणी या संदर्भात सूचना आलेली होती पाठीमागं की या ठिकाणी बघा, ज्या माजी सैनिकांसाठी ज्या पाच जागा आहेत या जागा राखीव ठेवलेल्या आहेत एकूण चारशे चौऱ्याऐंशी आणि यासाठी माजी सैनिकांसाठीचा हा राऊंड पास स्वतंत्र या ठिकाणी पा घेण्यात येणार आहे. लक्षात ठेवा, माजी सैनिक यांच्यासाठी या राखून ठेवलेल्या चारशे चौऱ्याऐंशी जागा यांचा राऊंड पा नंतर घेतला जाईल आणि त्याच्यामुळे पा या जागा या ठिकाणी कन्व्हर्ट झाल्या, परंतु त्या ठिकाणी माजी सैनिक न मिळाले किंवा न मिळाल्यामुळे किंवा त्या जागा माजी सैनिकांचा स्वतंत्र राऊंड घेऊन भरल्या जाणार असल्यामुळे त्या जागा या राऊंडमध्ये पा भरल्या गेलेल्या नाहीत. तर अशा प्रकारे पा रयत शिक्षण संस्थेमध्ये पा तेरा आहेत. आता यामध्ये पहिली ते पाचवीसाठी एकूण किती जागा भरल्या गेल्या आहेत तर बघा तुम्हाला दिसेल या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी त्र्याऐंशी जागा कन्व्हर्ट झाल्या आणि त्र्याऐंशी जागा या ठिकाणी पा भरल्या गेल्या, म्हणजे शंभर टक्के जागा पहिली ते पाचवीचा कन्व्हर्ट होऊन तेवढ्या भरल्या गेल्या. नंतर बघा लँग्वेज हिंदी या विषयासाठी त्रेचाळीस जागा कन्व्हर्ट झाल्या, परंतु त्यापैकी फक्त एकतीसच जागा या ठिकाणी भरल्या गेल्या, बाकीच्या माजी सैनिकांसाठी रिक्त आहेत. लँग्वेज मराठी या विषयासाठी पाच सोळा जागा कन्व्हर्ट झाल्या, सोळा भरल्या गेल्या. सायन्स या विषयासाठी पा पंचवीस जागा कन्व्हर्ट झाल्या, पंचवीस भरल्या गेल्या. Economics operational यासाठी एक जागा कन्वर्ट झाली, एक जागा भरली गेली. मात्र लँग्वेज अर्धमागधी आहे यासाठी एक जागा कन्वर्ट झाली, परंतु कदाचित त्या विषयाचा उमेदवार या ठिकाणी मिळाला नसावा. अशा प्रकारे पहा एकशे एकोणसत्तर जागा या ठिकाणी कन्वर्ट झाल्या ज्या रिक्त राहिल्या होत्या आणि एकशे छप्पन्न या ठिकाणी उमेदवार भरले गेले. बाकीच्या जागा या ठिकाणी ज्या तेरा जागा आहेत त्या ठिकाणी तशाच रिक्त आहेत. आता हे झाले पहा रयत शिक्षण संस्थेचं. रयत शिक्षण संस्थेची यादी तुम्हाला या ठिकाणी पहा खाली बघायला मिळेल. तुम्हाला कोणकोणते उमेदवार या ठिकाणी पहा सिलेक्ट झालेले आहेत, तर त्यांचं कट ऑफ वगैरे काही या ठिकाणी तुम्हाला खाली बघायला मिळेल. आता रयत शिक्षण संस्था सोडून इतर ज्या काही संस्था होत्या त्यांच्या जागा का भरल्या गेल्या नाहीत किंवा ठिकाणी नेमकं त्यांची यादी डिक्लेअर झाली आहे किंवा नाही, तर ही या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. तर बघा ही एक संस्था आहे पहा समता जोगेश्वरी मंडळ एरंडगाव. तर ही जी काही संस्था आहे या जागेची सुद्धा यादी लागलेली आहे, परंतु या ठिकाणी जागा कन्वर्ट झाल्या परंतु त्या जागा राखीव ठेवलेल्या आहेत. तर लक्षात ठेवा ही सुद्धा संस्था होती परंतु जागा या ठिकाणी कन्वर्ट केली गेली, भरली गेली नाही. नंतर या ठिकाणी रोहिंजा तळोदा विभाग ही जी काय संस्था आहे या संस्थेमध्ये सुद्धा पहा जागा होत्या. या ठिकाणी तुम्हाला दिसेल पहा रोहिंजाच्या पहा सेकंडरीमध्ये, तर या ठिकाणी व्हीजीएची एक जागा या ठिकाणी पहा कन्वर्ट झाली परंतु ती पहा भरली गेली नाही. त्यानंतर पहा ई डब्ल्यू ची एक जागा पहा कन्वर्ट झाली परंतु ती भरली गेली नाही. तर दोन जागा अशा रिक्त आहेत. आता या जागा कदाचित या ठिकाणी माजी सैनिकांसाठी ज्या काय चारशे चौऱ्याऐंशी जागा राखीव ठेवल्या आहेत पहा एकूण जागेपैकी, तर त्याच्यामध्ये या जागा या संस्थेच्या जागा पहा येत आहेत, त्यामुळे या जागा भरल्या गेल्या नाहीत. तसेच या ठिकाणी विद्याभारती जी काय सेलूची संस्था आहे तर यामध्ये सुद्धा अशा प्रकारे या ठिकाणी ही रिक्त जागा ठेवण्यात आली आहे. नंतर महिला सेवा मंडळ वर्धा यामध्ये सुद्धा ही जागा या ठिकाणी रिक्त ठेवण्यात आली आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला महिला सेवा मंडळमध्ये एस टीची एक जागा होती कन्वर्ट झाली परंतु ती भरली गेली नाही. नंतर एन टी डीची एक जागा होती भरली गेली नाही. अशा प्रकारे फक्त दोनच, कारण जागा त्या ठिकाणी पहा बोटावर मोजणे इतके असल्यामुळे त्यापैकी कदाचित त्या जागा पहा माजी सैनिकांसाठीच राखीव ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे सर्वसाधारण उमेदवारांमधून त्या जागा पहा भरल्या गेल्या नाहीत या ठिकाणी, कारण इतर ज्या विषयांचे उमेदवार आहेत प्रत्येक कॅटेगरीमधून उमेदवार उपलब्ध आहेत तरी सुद्धा त्या जागा न भरण्यापाठीमागचं कारण तर हेच आहे की त्या जागा माजी सैनिकांसाठी पहा राखीव ठेवल्या आहेत. बालविकास संस्था शिक्षण संस्था तर ही संस्था आहे, तर यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल बघा मॅथमॅटिक्सची एक जागा पहा सहावी ते आठवीसाठीची कन्वर्ट झाली एक, परंतु पहा भरली गेली नाही. म्हणजे अशा बऱ्याच ज्या काही संस्था होत्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्यांनी या ठिकाणी इकॉनॉमिक्स म्हणजे ई डब्ल्यू साठी एक जागा कन्वर्ट झाली परंतु ते भरली गेली नाही. तर बघा अशा ज्या काही संस्था आहेत त्या सर्व संस्थांच्या या ठिकाणी जागा या कन्वर्ट झालेल्या आहेत परंतु त्या या ठिकाणी रिकमेंड झालेल्या नाहीत. ही पुढची एक संस्था आहे पहा न्यू लोकहित शिक्षण संस्था रोहाना, या ठिकाणी सुद्धा पॉलिटिकल सायन्स लँग्वेज तर या विषयाची एक जागा कॉमन होती तर ती जागा पहा भरली गेलेली नाही, कन्वर्ट झाली मात्र ती भरली गेली नाही. आता या ज्या काय जागा आहेत त्या पहा पुढे भरल्या जातील.
त्यानंतर या ठिकाणी ई डब्ल्यू एसची पहा न्यू लोकहित शिक्षण संस्थेमध्ये एक जागा आहे, ती अजूनही भरली गेली नाही, ती फक्त कन्वर्ट ठेवलेली आहे. आता याचं जे काही पहा कारण आहे ते म्हणजे या सर्व ज्या काही जागा आहेत या माजी सैनिकांसाठी पहा क-, रिक्त होत्या, त्यानंतर पहा सर्वसाधारणासाठी कन्वर्ट झाल्या, परंतु सर्वसाधारणमध्ये पहा कन्वर्ट होत असताना ज्या काही चारशे चौऱ्याऐंशी जागा रिक्त ठेवाव्यात असं, अ, ठरलं होतं किंवा अशा ठिकाणी सूचना होत्या, त्यामध्ये या जागा येत असल्यामुळे या जागांचा या कन्वर्ट राऊंडमध्ये रिकमेंडेशन झालं नाही. आता यासाठीचा स्वतंत्र राऊंड पा घेतला जाईल आणि मग त्याच्यामध्ये माजी सैनिकांच्या जागा या ठिकाणी पा भरल्या जातील, त्यावेळेस उमेदवारांचं पा रिकमेंडेशन या संस्थांसाठी पा होणार आहे. तर बघा अशा पद्धतीने रयत शिक्षण संस्थेमध्ये एकशे छप्पन्न जागा या ठिकाणी भरल्या गेल्या, बाकीच्या ज्या काय तेरा जागा आहेत त्या ठिकाणी पा राखीव आहेत आणि इतर ज्या काय संस्था होत्या ज्या विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये होत्या तर त्या न भरल्या जाण्याचं कारण म्हणजे त्या माजी सैनिकांसाठी या ठिकाणी राखीव आहेत आणि त्यामुळे त्या जागा पा भरल्या गेल्या नाहीत. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुमच्या मनातील पा संभ्रम या ठिकाणी दूर झालेला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहिती पण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.